हे खरं आहे, उद्या 11 वाजता वर्ध्याला OBC एल्गारची रॅली आहे आणि स्थानिक नेतेसुद्धा आणि राज्यातून येणारे इतर OBCचे नेते हे सगळे त्या रॅलीमध्ये आपली मतं मांडणार आहेत. साधारणपणे आता 2 रॅली ज्या आहेत मराठवाड्यात झाल्या, एक रॅली इंदापूर म्हणजे पश्चिम MAHARASHTRA त झाली, आता ही एक विदर्भात होईल. परवा कोकणात म्हणजे ठाण्यामध्ये ती OBC एल्गारची रॅली आहे. मग 24 तारखेला अमरावतीची म्हणजे पश्चिम विदर्भाची रॅली होईल. मग त्याच्यानंतर सोलापूर, पंढरपूरची किंवा नांदेड अशा अनेक ठिकाणच्या ज्या आहेत, वाशिम, अशा सगळ्यांच्या मागण्या आहेत. परंतु अधिवेशन पण सुरू आहे आणि एवढ्या सगळ्या ज्या आहेत मोठमोठ्या सभा ताबडतोब घेणं जरा अशक्य होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. परंतु हळूहळू या सगळ्या सभा रॅलीज आम्ही करणार आहोत. आणि याचं कारण एवढंच आहे की MAHARASHTRA मधील सर्व OBCच्या मागासवर्गीय जेवढे घटक आहेत त्यांना याची जाणीव करून देणं की काय नक्की चाललेलं आहे, याचा फायदा कोणाला होणार आहे, तोटा कोणाला होणार आहे आणि तो कशा प्रकारचा होणार आहे. आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये मराठा आरक्षणासाठी 58 मोर्चे निघाले, लाखो लोकांचे, लाखो कार्यकर्ते होते, महिला होत्या, पण कुठेही कायदा हातात घेतला गेला नाही, शांतता झाली नाही. आणि ते भव्य मोर्चे पाहून एकदा पृथ्वीराज सरकारमध्ये आम्ही होतोच, त्यावेळेला एकदा कायदा केला गेला. तो कायदा अडचणीत आल्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री असताना दुसरा कायदा केला, तो हायकोर्टापर्यंत टिकला, पुढे सुप्रीम कोर्टामध्ये अडकला. त्याच्यामुळे असं काही नाही की शांततापूर्ण जर आपण या रॅलीज केल्या तर सरकार लक्ष देत नाही, असा काही भाग नाही. आता सुद्धा सरकार प्रयत्न करतेच आहे.
त्यांनी वेगवेगळ्या न्यायमूर्तींचं जे आहे सल्लामसलत करून काय करता येईल त्याच्याबद्दल विचारविनिमय चालू आहे. परंतु या जरांगेनं जे पोलिसांवर हल्ला करणं, 80-80 पोलिसांना महिला पोलिसांसहित जखमी करणं आणि त्याच्यानंतर जे आपण पाहिलं की बीडमध्ये अनेकांची घरं, कार्यालयं, हॉटेल्स ही ठरवून पेटवण्यात आली, कट करून पेटवण्यात आली. त्याच्यामध्ये जीवितहानीसुद्धा निश्चित झाली असते. परमेश्वर कृपेने ते सगळी मुलं आणि लोक वाचले, महिला वाचल्या. आणि तेव्हापासून आपण पाहतो आहोत की राज्यामध्ये गावबंदी फक्त काही ठराविक एका काही व्यक्तींना किंवा एका पक्षाच्या लोकांना त्याच्यातून मुक्तता मिळाली, त्या गावबंदीतून ते जाऊ शकले, ते मिटिंग करू शकले. पण जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनासुद्धा आपल्या मतदारसंघात जायचं नाही, गावबंदी. अशा प्रकारचं काम करणं, विरोध करणं, अडथळा निर्माण करणं याला 1 महिन्याची सजा आहे. 19व्या कलम जे आहे आपलं संविधानात. परंतु अख्ख्या राज्यामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. ठिकठिकाणी मतं दिली नाहीत म्हणून लहान समाजांवर हल्ले सुरू आहेत. आता हे सगळं होत असताना आपण पाहतो आहोत अनेक सभागृहात काय, बाहेर काय, आम्हालाच उपदेश केला जातो आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतो. म्हणजे आम्ही गप्प बसलो असतो आणि सगळ्या ओबीसींचं जे आहे अशाच प्रकारे जाळपोळ वाटोळं केलं असतं राज्यभर तर चाललं असतं का? त्याच्याबद्दल हे तक्रार करायची नाही, लोकांसमोर या गोष्टी आणायच्या नाही. म्हणजे त्यांनी कायदा हातात घ्यायचा, त्यांनी जाळपोळ करायची, त्यांनी पिस्तुलाचे बार उडवायचे, बेकायदा पिस्तूल, त्यांना पकडण्यात आल्यानंतर लवकर सोडा म्हणून सांगायचं. जे गुन्हेगार पकडले जळितामध्ये त्यांना सुद्धा ताबडतोब सोडा अशी मागणी करायची. सरकारवर दबाव आणायचा, 24 तारखेच्या आतमध्ये करा नाही तर बघतो, 24 तारखेनंतर छगन भुजबळचा कार्यक्रमच करून टाकतो.
24 तारखेला छगन भुजबळच्या नाशिकच्या घरावर आणि शाळेवर करण्यासाठी आमंत्रित करण्यात येतं. छगन भुजबळवर स्वतः जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न होणार अशा प्रकारच्या बातम्या पोलिसांमध्ये येत आहेत. हे सगळं तिकडे चालू आहे, इकडे फक्त भाषणं आम्ही व हे असं असं होत आहे, याला आळा घाला असं म्हणणं सुद्धा आता चुकीचं ठरायला लागलं. अर्थात त्याला कारण एवढंच आहे, निवडणुका आहेत आणि प्रत्येकाला वाटतं लोकप्रतिनिधीला की आपल्याला मराठा समाजाची मतं मिळणार नाहीत, ती मतं जर मिळवायची असतील तर छगन भुजबळच्या विरुद्ध आपण बोललं पाहिजे. आता हे बोलतात की ओबीसीला धक्का न लावता, अरे अगोदर तुम्ही कुणबी सर्टिफिकेट जर चुकीचीच वाटेल तेवढी, तर ते आलेच ना आपोआपच ओबीसीमध्ये, धक्का लागला. आणि एवढंच नाही तर ओबीसीमध्ये एकदा आल्यानंतर शैक्षणिक नोकऱ्यांमध्ये आणि राजकीय आरक्षण सुद्धा आपोआपच लागू होणार. म्हणजे आता वंजारी, धनगर, माळी, सोनार एखादा आमचा काय असेल तो VJNT भटक्या विमुक्त कुठे ग्रामपंचायत कुठे जिल्हा परिषदेला निवडून येत असेल तर याच्यापुढे ते येणं शक्य नाही. कारण एकदा ओबीसीत आला की तो ओबीसीला मिळणाऱ्या सर्व योजना, सर्व कार्यक्रमात भाग घ्यायला तो त्याचा अधिकार निर्माण होतो. हे सगळं असताना जे आहे लोक बोलायला घाबरतात, फक्त आमच्या विरुद्ध बोलायचं. मग त्याच्यामध्ये काही राजकीय असूया आहे, त्याचबरोबर मराठा मतं आपल्याला मिळाली पाहिजेत म्हणून बोलायचं, तर ओबीसीची सुद्धा मतं पाहिजेत म्हणून फक्त बोलायचं की ओबीसीला धक्का न लावता हे सगळं करा. हे सगळं लोकप्रतिनिधी चाललं आहे. एका दुसरे जे आहेत लोकप्रतिनिधी बोलले सुद्धा, हे मतांसाठी चाललं आहे तुमचं सगळं, खरं काय ते तुम्ही बोलत नाही, सत्य लोकांसमोर येत नाही, हे बोलले काही लोक. पण बहुतांश जे आहे ते फक्त भुजबळ मंत्री आहेत असं असताना सुद्धा बाहेर दोन समाजामध्ये रोष पसरवत आहेत. म्हणजे मी गप्प बसलो असतो आणि एक समाज, एक तो समाजही म्हणणार नाही, मराठा पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही, पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही. ही जी झुंडशाहीच्या मार्गाने चाललेले जे लोक आहेत, मराठा आरक्षणाचा बुरखा त्याच्यावर पांघरलेला आहे आणि ही जी काही दादागिरी चाललेली आहे ती आम्हाला पसंत नाही. ठीक आहे, आणि त्याच्या ही भूमिका घेतल्यामुळं जे काही सोसावं लागेल, भोगावं लागेल, ते भोगण्याची आमची तयारी आहे.
आता तुम्ही जरांगेची एक भाषा जी आहे त्याबद्दल आपण बोललेलं आहे. आता नवीन अल्टिमेटम दिला 17 तारखेपर्यंत सरकारने काय ते सांगावं, नाहीतर आमच्या आणि सरकारचा संबंध आहे. आणि 17 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मोठी बैठक बोलली आणि पूर्ण समाजाला तिथे येण्याचं आवाहन करण्यात आलं.
आतापर्यंत असं कुठल्याही सरकारला कोणी एक व्यक्ती कधी अशा प्रकारची धमकी देत होता, जनतेला वेठीस धरत होता, सरकारला वेठीस धरत होता? अरे मोठमोठे आंदोलनं झाली या देशामध्ये. हे अशा प्रकारच्या तारखा देऊन, द्या तारखा, उद्या ते सरकारला तारखा देत आहेत, आज उद्या कोर्टाला तारीख देतील, या तारखेपर्यंत निकाल नाही लागला तर मग आमच्याशी काय वाटेल ते करत. एकदा सवयच झाली वाटेल ते बोलण्याची आणि वाटेल तसा विध्वंस करण्याची, मग तो वाढतच जात आहे. त्यामुळे जे आहे माझी विनंती एवढीच आहे, सर्व यंत्रणा आणि शासन यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. प्रामाणिकपणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं देता येईल याचे प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे. आणि काही काहींनी असं काही होऊन पुन्हा एकदा तो फेटाळला जाईल कोर्टात असं होता कामा नये.
मराठा आरक्षणाच्या विरोधात तुम्ही बोलू नये, फडणवीसांचा वापर करायचा आणि भुजबळांना अजितदादाला बाजूला करायचं, असाही आरोप जरांगेंनी केला.
असं आहे की माझं वय 76, त्यातले 35-36 वर्ष मी OBCसाठी काम करतो आहे. शिवसेनासुद्धा सोडली इथंच नागपूरमध्ये मी 91 सालामध्ये मंडल आयोगावरून, त्यावेळेला फडणवीस आमदारसुद्धा नव्हते. त्याच्यानंतर 10 वर्षाने फडणवीस आमदार झाले. आता ते मला काय सांगणार ना, मला कधी बाळासाहेबांनी सांगितलं की फक्त सांगायचं हा आपला कार्यक्रम आहे, मग तो कसा काय करायचा, तो काय बोलायचं हे मी ठरवायचो. त्याच्यानंतर पवार साहेब कधी मला सांगितलं नाही हे बोला किंवा ते बोला.
आणि झालं ना एवढ्या वर्षानंतर, 57 वर्ष मी सुद्धा राजकारणात आहे. जेवढी वर्ष शिवसेनेला झाली समजा, नेमकी तेवढी वर्ष दिवस मला राजकारणात झाले. आता मला कोणीतरी सांगावं आणि मी बोलावं अशी परिस्थिती नाही.